Hi guys, welcome back to my new vlog. तर आज माझ्या घरी हळदी कुंकू आहे, तर त्यासाठी इथे सर्व मम्मीचे फ्रेंड्स आले. तिथे माझी आजी आणि बाकी सर्व मम्मीचे फ्रेंड्स बसलेत. तर आज खूप एन्जॉय करणार आहोत, तर व्लॉग शेवटपर्यंत बघा. इथे डेकोरेशनसाठी मनी प्लांट ठेवलं आहे आणि फ्लावर्स छोटंसं असं डेकोरेशन केलं आहे. ते रोज वगैरे असं छोटं फ्लावरचं डेकोरेशन केलं आहे. इथे हळदी कुंकू लिहिलं आहे आणि इथे कँडी वगैरे ठेवलं आहे. इथे कँडी आहेत आणि इथे चिंच, बोरं, स्टार फ्रूट वगैरे हे सर्व ठेवलं आहे. इकडे हाजमोला आहे, आवळा सुपारी, पेपरमिंटच्या गोळ्या, बडीशेप वगैरे हे सर्व असं इथे ठेवलं आहे. कँडी आहेत, तर इथे हे सर्व ठेवलं आहे. इथे तिळगुळ ठेवलं आहे आणि वाण आहे आणि गजरा, गुलाब हे सर्व असं इथे हळदी कुंकू वगैरे इथे ठेवलं आहे. तर आता इथे मम्मीने हळदी कुंकूला सुरुवात केली आहे. पहिलं हळदी कुंकू मम्माने आजीला लावलं आहे आणि आजीला वाण देते आहे.
मस्त आहे. तीन वेगवेगळे वाटत आहेत.
ब्राऊन चॉकलेट घालून आले.
अरे वा, छान. कशात?
खूप छान.
चॉकलेटच लावतात आता ते पूर्ण.
पाठ केलंस मला माहिती काल.
नाही.
पहिले ना हे करून आले आता आम्हाला.
नाही नाही नाही.
आज येतो.
पण मला असं विसरायला झालंय.
मोठ्याने बोल.
कोकण नाही, कोकणातला आंबा, गोव्याचे काजू, अशोकरावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
त्याच्यात पण तुला गजरा ठेवायचा आहे. इथे बघ आधी.
या.
आम्हाला सांगितलं नाही पहिले.
आम्ही कोणाला
नाही, मी पण नाही सांगितलं, मी असंच मनाने
नाही सांगितलं.
अंगणामध्ये होती तुळस, त्याला रोज टाकत होते मी पाणी. पहिले होती आई बाबांची ताणी, आता आहे शंकरची राणी.
इथे बघा.
घ्या नाव. संक्रांतीच्या वेळी केली तिळगुळाची पोळी, जयसेरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
Mamma, do you remember?
Yes.
बोला.
उभी होती मळ्यात, नजर पडली तळ्यात, संदीपरावांच्या नावाचे लायसन माझ्या गळ्यात.
हा.
नाव चोरलं त्यांनी, आहे ना? मत चोरी होते तसं नाव चोरलं.
उभी होती मळ्यात.
गावाला ते 10-10, 15-15 मिनिटं.
एक मिनिट.
होम मध्ये तर ती एक बाई लिहिते नाव.
तर आता इथे मम्मी आरवच्या मम्मीला हळद कुंकू लावते आणि वाण देते. त्यांनी उखाणा नाही घेतला, त्यांना आठवत नव्हता, त्यानंतर घेणार होत्या.
नाही नाही, राहू दे.
प्रेम आहे. प्रेम आहे. हाय ना, दिसतंय. दाखवायची पण गरज नाही, दिसतंय वरून.
नाही नाही, तिची आई वेगळी आहे. तिची आई नाही आलेली बर्थडेला. हिची मम्मी कुठे आलेली बर्थडेला? नाही आलेली.
गोड घ्या, गोड गोड बोला.
ती बोलत नाही.
तिकडे बघू का?
हा, नाव घ्या.
अरे आता नाव नाही आता नाव सांग.
काय सांगू नका बाबा. असं नाही, नाव घ्यायचं बाबा. घ्या, घ्या, नाव घ्या, नाव काय ठेवलंय, पुढे बोला तुम्ही. बोला.
त्यांना लय मोठे येणार.
नाही, मला नाव थांबा, थांबा, थांबा.
पटकन बोला, ते ब्लॉक काढते.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालले खास, एकनाथरावांचं नाव घेते तुमच्या करता खास फास, आणि एकनाथरावांचं नाव घेते तुमच्या करता खास.
वा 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 वा.
आम्हाला काय
असू दे बाई, असू दे.
मिठाईचा पुडा खायचा इथं बसून.
तिथं.
इनू सतार. इनू सतार.
हा, नाव
बघ, चालू कर. भावाचं नाव आहे काय? हा, इनू सतार.
अगं, नाव घेणं उखाण्यात नाही घेत का?
थांबा, थांबा, लावते.
झोपला की बघू ना, झोपी लागली. बाई,
सरिता.
काय नाही मला. निलेश.
अयो, शॉर्टकट.
हा, तिच्या
असं म्हणते, काय नाव घेताय?
गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याचं, शैलेशरावांचं नाव घेते, मनोहर नायकाची सून.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला. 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 तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
Thank you.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
पण गोड बोला.
तर आता इथे हळदी कुंकू वगैरे सर्व झालं आहे. सर्वांनी छान एन्जॉय केलं, गेम्स वगैरे खेळले आणि आता आम्ही स्नॅक्स करायला बसलो आहे. स्नॅक्समध्ये मिसळपाव केली होती. आणि कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.